नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्याकडून एक नवीन भरती निघालेली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेचे 263 कनिष्ठ लेखिका म्हणजे क्लार्कचे 263 जागांची भरती निघाली आहे. त्याचबरोबर 60 कनिष्ठ शिपाई म्हणजे पिऊन या पदाची 60 जागांची भरती निघालेली आहे. तर त्यासाठी ऑनलाईन फॉर्म आपण भरू शकतो. तर प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, काय होणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. आपली काय पात्रता राहणार आहे ह्या फॉर्म भरण्यासाठी आणि त्याचबरोबर किती फी राहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. खूप दिवसानंतर सातारा जिल्ह्यामध्यवर्ती बँक लिमिटेड साताराची भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, एक PDF जाहीर केला आहे त्यांच्यातून, त्यामध्ये आपल्या डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तर या प्रकारे परीक्षा शुल्क साधारण संकेतस्थळ पुस्तक. तर यापुढे आपण पाहूया भरती प्रक्रिया कशी होणार आहे ते. तर तपशील या ठिकाणी पाहूया आपण. 12 ऑगस्ट ते 21 ऑगस्टपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. 21 ऑगस्ट संध्याकाळी 5पर्यंत आपण या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन फॉर्म भरण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारचा ऑफलाईन फॉर्म स्वीकारला जाणार नाही आहे. तर एक सूचना या ठिकाणी खाली दिलेल्या उमेदवारांना या नोकरी भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी बँकेच्या सातारा या ठिकाणी दिलेल्या लिंकवर क्लिक करून माहिती घ्यायची आहे व सातारा या ठिकाणी .com sataradccb.com या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे बंधनकारक आहे. तर परीक्षा शुल्क या ठिकाणी पाहू शकता, 500 रुपये परीक्षा शुल्क आहे. त्याचबरोबर 18% GST म्हणजे 90 रुपये, म्हणजे 590 रुपये आपल्याला परीक्षा शुल्क भरण्यात यावे भरावे लागणार या ठिकाणी. शुल्क बँकेच्या कोणत्याही कार्यालयात प्रत्यक्ष स्वीकारले जाणार नाही. आपल्याला ऑनलाईन, हे पहा मित्रांनो, ऑनलाईन पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे. DD वगैरे काय करायचं नाही. ऑनलाईन फॉर्म भरून तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं. ज्या प्रकारे आपण इतर फॉर्म भरतो त्याचप्रमाणे हे पण फॉर्म आपल्याला भरायचं आहे. अजून आपल्याला माहिती कनिष्ठ लिपिकसाठी साधारण पाहूया आपण कोणत्याही शाखेतील पदवीधर, कनिष्ठ लिपिक लक्षात घ्या, कोणत्याही शाखेतील पदवीधर असल्यास आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे MSc IT असणे आवश्यकता आहे. लिपिकसाठी आपण पाहतोय मित्रांनो, पदवीधरांनी MSc IT असणे आवश्यकता आहे. त्याचबरोबर वाणिज्य शाखेतील पदवीधर, पदवीधर बँकिंग शाखेतील लिपिक परीक्षा श्रेणीतर कामकाज अनुभव, म्हणजे कोणता अनुभव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे कनिष्ठ शिपाई पिऊनसाठी आपल्याला जे आहे ते 60 जागांसाठी वय आहे ते 18 ते 38 आहे आणि लिपिकसाठी 21 ते 38 आहे. लिपिकसाठी 21 ते 38 आहे आणि पिऊनसाठी 18 ते 38 आहे. किमान 10वी पास असणे, उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असणे गरजेचे आहे. यामध्ये कोणतेही सर्टिफिकेट आपल्याकडे असावे असे दिले नाही, फक्त प्राथमिक ज्ञान आपल्याला इंग्रजीचे असले पाहिजे आणि त्याचबरोबर संगणकात थोडेफार माहिती असले पाहिजे. दिनांक 31 जुलै 2024 रोजी उपरोक्त वयोमर्यादा शिक्षण अर्हता प्राप्त 31 जुलैपर्यंत आपली ही जी काय क्रायटेरिया आहे ती कंप्लीट झालेला असला पाहिजे. तर या ठिकाणी वेतन पण दिलेले आहे त्यांनी, वेतन पण आपण पाहू शकता. वेतन बघा, कनिष्ठ लेखिक साधारण पाहू शकता या प्रकारे वेतन त्यांनी वर्गवारी केलेलं आहे 910 आणि कनिष्ठ शिपाईला 600 650 आसपास वेतन भेटणार आहे. त्याचप्रकारे खालील कनिष्ठ लेखिक परीक्षा कनिष्ठ शिपाई व पदासाठी संगणकाद्वारे परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षे तसेच उमेदवारांनी परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र सोबत आणावे. तर हे तर तुम्ही डिटेलमध्ये मी तुम्हाला याचा PDF देत आहे, ते डिटेलमध्ये तुम्ही हे पूर्ण PDF वाचून घ्या. तर कागदपत्रे काय काय लागणार आहे ते पण आपण थोडक्यात पाहून घ्या. आपले ग्रॅज्युएशन झालेले सर्टिफिकेट, शिपायासाठी 10वीचे प्रमाणपत्र, जन्म दाखला पुरावा, जन्मदिनांकाचा पुरावा, 10वीचे प्रमाणपत्र, MSIT लागणार आहे आपल्याला जे क्लार्क आहे त्यासाठी, टंकलेखन प्रमाणपत्र ते क्लार्कसाठी लागणार आहे. शिपायासाठी भरत असाल तर फक्त तुम्हाला 10वीचे सर्टिफिकेट लागेल आणि बाकी काही लागणार नाही शक्यतो. पूर्ण PDF आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तर ते तुम्ही एकदा पाहून घ्या. तर 5-10 मार्काची जी तुमची तोंडी परीक्षा होणार आहे, इंटरव्ह्यू होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे मार्क देणार आहे हे पण इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्षरित्या कशा फॉर्म भरायचा, काय काय डिटेल कोणत्या प्रकारे भरायची, पेमेंट कसे करायचे हे डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.